समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी महायुतीमधील पक्षात सुरू असलेल्या खदखदवरून महायुतीवर जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्रभर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये मुद्दे गुद्दे सुरू आहेत. नेमकं काय चाललंय हे त्यांनाच माहीत, पण राज्यातील महायुतीचं सरकार फार काळ टिकेल असं मला वाटत नाही, कारण एकमेकांबद्दल प्रचंड गैरविश्वास असणारे सरकार महाराष्ट्राच्या जनतेची कितपत सेवा करू शकेल याबद्दल शंका आहे, असं म्हणत आमदार विश्वजित कदम यांनी महायुतीमधील मित्रपक्षावर टीका केली आहे. कोकण आणि एकूण महाराष्ट्रातील काही घटना पाहता महायुतीमध्ये एकमेकांबद्दल प्रचंड गैरविश्वास आणि एकमेकांवर हे टीका करताना दिसत आहेत. महायुतीमधील पक्षाने राज्यात वरती एकत्रित सत्तेसाठी आणि पैशासाठी बसायचं आणि खालती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोकी फोडायची असं महाराष्ट्रभर चित्र बघायला मिळताना दिसत आहे.
तसं तुम्हाला काही शक्यता?
नाही, मला वाटत नाही महायुतीत टिकेल. ज्या पद्धतीने यांचं कोकणात काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, एकमेकांवर गैरविश्वास आहे, एकमेकांमध्ये ह्या ठिकाणी आज आरोप प्रत्यारोप चालू आहेत आणि एकीकडे राज्यात सत्तेसाठी, फक्त सत्तेसाठी एकत्रित बसायचं, तर सत्तेसाठी बसायचं का पैशासाठी बसायचं देवाला माहीत, पण हे एकत्रित बसायचं आणि खाले कार्यकर्त्यांनी महायुतीच्या एकमेकांची डोकी फोडायची, त्यांनी आरोप पण करायचे. तर किती गैरविश्वास आहे. असा गैरविश्वास असणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेचं कितपत सेवा करेल हा खरा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो.
मध्ये काय आणि एकूण जिल्ह्यामध्ये नगर परिषद?
पलूस शहर हे एकेकाळी ह्या संपूर्ण जिल्ह्यातलं अत्यंत प्रगतशील गाव असणारं हे आता पलूस शहर झालेलं आहे आणि या शहर करण्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि त्यांच्यासोबत कदम साहेबांच्या विचाराने असणारे स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा, स्वर्गीय खाशाबा अण्णा, स्वर्गीय गुड्डादाजी, स्वर्गीय राजाराम सदामतीजी आणि नजीकच्या काळात स्वर्गीय अमरभाऊ अशा अनेक लोकांचं या शहराच्या विकासामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. कदम साहेबांनी एक अत्यंत महत्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय सन 1999-2000 साली घेतला आणि बंद पडलेली यशवंत पाणी पुरवठा योजना पुनर्जीवित करून उद्योग खात्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठं बळ देण्याचं काम केलं. तदनंतर इथल्या MIDC मध्ये असणाऱ्या उद्योजकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात सबसिडी देऊन इथले बंद पडलेले आणि डबघायला आलेले उद्योगांनाही पुनर्जीवन देण्याचं काम केलं. गेल्या काही वर्षात पलूस शहरची वाढती लोकसंख्या पाहता मी या पलूस कडेगावचा लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रातला राज्यमंत्री असताना जवळजवळ 37 कोटीची नव्याने असणारी एक नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली आणि या 37 कोटीचा प्रकल्प त्या काळात महाराष्ट्रातला हा सर्वात मोठा प्रकल्प म्हणून मंजूर झालेला होता. आणि मला आता आनंद आहे की त्यातलं 70% पाणी आज संपूर्ण पलूस शहराला हे या ठिकाणी स्वच्छ आणि नियमित पाणी मिळत चाललेलं आहे. पुढची लोकसंख्या गृहीत धरून ही नळ पाणी पुरवठा योजनेचं 37 कोटीचं बजेट आहे. गेल्या काही वर्षात पहिली सत्ता ही काँग्रेस पक्षाची होती. सन 2016 पासून ते 21 पर्यंत 5 वर्षाच्या कारकिर्दीत 97 कोटीची कामं ही पलूसच्या काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून झालेली आहे. मागचे 4 वर्ष खरं महाराष्ट्रात नगरपालिकेच्या निवडणुका व्हायला हव्या होत्या, पण राज्य सरकारच्या गलथान कारभारामुळे ह्या निवडणुका महाराष्ट्रात झाल्या नाही आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला, नगरपालिकेतल्या रहिवाशांना वेठीस देण्याचं काम हे राज्य सरकारने केलं. आता सुप्रीम कोर्टने आदेश दिल्यामुळेच या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि आमच्या नगरसेवकांना आणि नागरिकांना आवाज मिळतोय, ह्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टचे धन्यवाद मानले पाहिजे.
पलूसच्या नगर तुम्हाला फायदा होईल का? आणि आता विरोधक जे आहेत ते मुद्द्यावरून गुद्द्यावरून येताना दिसत आहेत एकमेकाचे फायदे.
नाही तर मला वाटतं महायुतीत संपूर्ण महाराष्ट्रात पाहताय की भाजप, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी ह्यांच्यातच गुद्दे बुद्दे चाललेत. काय ह्यांचं चाललंय ह्यांचं यांना माहीत. म्हणून पलूस शहर हे पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराला मानणारं शहर आहे. इथल्या लोकांवर कदम साहेबांचा जीव होता, माझ्यावर सातत्याने पलूसकरांनी आशीर्वाद आणि प्रेम दिलेलं आहे, साथ दिलेली आहे. पलूसच्या विकासासाठी आम्ही लढत आहोत. पलूसचे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही लढत आहोत. मग नगदीच्या काळात 5 कोटीचा निधी पलूसच्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी मी खास बाब म्हणून मंजूर करून आलेला आहे. म्हणून मला खात्री आहे की पलूस शहरातले लोक हे निश्चितपणे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी उभे राहतील. इथले नगरसेवक येणाऱ्या काळात अत्यंत तनमनाने इथल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतील. मी ठरवलंय की दर 4 महिन्यातनं एकदा पलूस शहराकरताच नागरिकांची ग्रामसभा नगराध्यक्ष, नगरसेवक आणि इथल्या सीईओना घेऊन करायची आहे.
2 डिसेंबर.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.